एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतलेल्या निर्णयाचा अवमान करणाऱ्या प्रशासनाचा
धिक्कार असो, धिक्कार असो.
सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतलेल्या निर्णया निर्णयाचा अवमान करणाऱ्या प्रशासनाचा कामगार एकजुटीचा.
वीस वर्षापासून नगरपंचायतमध्ये रोजंदारीवरती काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी आज विविध ठिकाणी काम बंद आंदोलन केले.
पाहिजे.
ह्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून रत्नागिरी जिल्ह्यातील खेड, दापोली आणि गुहागरमधील नगरपंचायतच्या कर्मचाऱ्यांनी काम बंद ठेवून पाठिंबा दर्शवला. रोजंदारीवरती काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना शासकीय सेवेत सामावून घ्या अशी मागणी करत विविध ठिकाणाच्या कर्मचाऱ्यांनी आज दिवसभर काम बंद आंदोलन सुरू ठेवले होते. दरम्यान दापोलीमधील आंदोलनकर्त्यांना शिवसेनेचे नेते रामदास कदम यांच्यासह अनेक राजकीय लोकांनी देखील पाठिंबा दर्शवला आहे.
गुजर साहेब, नादिर रखांगे साहेब, चव्हाण साहेब इथे आले, आपल्याला आपल्या आंदोलनामध्ये सहकार्य आहे असं दर्शवलं आणि आपल्या पुढील सगळ्या मागण्यांसाठी सदिच्छा आणि शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्याबद्दल आपण सगळे आपल्या कर्मचाऱ्यांतर्फे त्यांचे आभार आणि अभिनंदन.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
पहिली महत्वाचं, तुम्ही सगळे कामगार सहकार्य लागेल तिथे या बॉडीचं शंभर टक्के सहकार्य तुमच्याबरोबर असेल. आज आमची सत्ता नाही किंवा आम्ही आज सत्तेच्या बाहेर आहोत, परंतु मी काल परवा पण तुमच्या प्र- प्रतिनिधीशी चर्चा करताना मी शब्द दिलाय, अजून दोन महिन्यांनी निवडणुका आहेत, निवडणुकानंतर आम्हाला अपेक्षा आहे आमची सत्ता येईल. ज्या दिवशी या ठिकाणी आमची महाराष्ट्रामध्ये सत्ता येईल त्या दिवशी पहिला प्रश्न घेऊन मंत्रिमंडळात तुमच्याबरोबर येण्याची जबाबदारी आमची असेल. तुमच्यासाठी लढा देण्याची जबाबदारी देखील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं दापोली नगरपंचायतच्या सगळ्या सदस्यांच्या वतीनं तुम्हाला एक आम्ही शंभर टक्के या लढ्यात पुढच्या वेळेला तुमच्या पुढे आम्ही असू. शुभेच्छा.